माहिती आहे की मी तुझ्या वडिलांच्या चांगल्या ओळखीचं आहे, पण तुझे आई बाबा आता बाहेर गेलेले आहेत, त्यांना यायला वेळ आहे आणि मी तुझ्या घरी आले. तर मी तुझ्या घरी आले आणि दरवाजा वाजवला. आता तू काय करशील?
मी आधी खिडकीतून चेक करेल की कोण आले आणि मगच दरवाजा उघडेल.
Very good. संस्कृतीने घरामध्ये कोणीही नसताना ओळखीच्या असलेल्या व्यक्तीला सुद्धा घरात घ्यायचं नाही हा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय अत्यंत योग्य आहे, कारण ते तिच्या घरातली व्यक्ती नाहीये, ते तिच्या वडिलांचे मित्र आहेत ज्यांना ती फारशी ओळखत नाही. Very good. एवढं करून सुद्धा समज मी काहीतरी सामान घेऊन आले आणि मी म्हणले की मला हे तुमच्या घरात ठेवायचंय, तुझ्या वडिलांनी सांगितलंय. तुला आता दार उघडावं लागलं, तू मला घरात घेतलं आणि मी आले आणि मी सोफ्यावर बसून गेले. ठीक आहे. तर आता मी सोफ्यावर बसले आणि मी तुला सांगितलं की माझ्या शेजारी येऊन बस. आता तू काय करणार?
मी नाही बसणार.
संस्कृतीने उत्तर दिले की ती अजिबात बसणार नाही. मी म्हणलं अगं बस ग, काही होत नाही. तू काय म्हणणार?
मला नाही बसायचं, मी नाही बसणार.
अगदी बरोबर. आणि अशा वेळेला काय होतं, आपल्याला वाटतं की हे मोठे व्यक्ती आहेत, ह्यांना उलटून उत्तर कसं द्यायचं, ह्यांना नाही कसं म्हणायचं, हे तर काका आहेत, ह्यांना राग येईल, ह्यांना वाईट वाटेल, आणि आपण गपचूप बसून जातो आणि तिथेच आपली चूक होते. अशा वेळेला आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपण स्वतःसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहोत आणि हा जो खणखणीत आवाज इथे निघालाय की मी बसणार नाही, मला लांबूनच बोला, तो त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा निघाला पाहिजे. तिथे आपण कुठल्याही प्रेशरच्या अंडर कोणत्याही अनोळखीच्या किंवा ओळखीच्या व्यक्तीसोबत आई वडील नसताना बसलं नाही पाहिजे. ठीक आहे. तरी मी आता तुला हाताला ओढून तुला बसवलं. मी एकदम अडदंड आहे, उंच हाईट वगैरे आहे, माझं वजन भरपूर आहे आणि आता तू लहान आहेस, तर मी तुला ओढून माझ्याजवळ बसवलं आणि मी आता हिच्या खांद्यावर हात ठेवला आहे आणि मी तिचा हात हातात घेतला. संस्कृतीला त्या क्षणाला कळलं की मी तिला बॅड टच करतेय, तिला कळलंय की माझं इंटेन्शन अजिबात चांगलं नाहीये आणि माझी पकड अशी आहे की तू आता मला माझ्याकडून स्वतःला सोडवून घेऊ शकत नाही. आता तू काय करणार?
आता जर माझ्याजवळ फोन असेल तर मी कुणाला तरी फोन करेल.
मी तुझा हात घट्ट पकडलेला आहे, तर आता तू काय करणार?
नाही, मी सेल्फ डिफेन्स काहीतरी करू शकेल.
तू सेल्फ डिफेन्स शिकली आहेस का?
हो.
सेल्फ डिफेन्समध्ये तू काहीतरी करू शकशील. तुझी पॉवर तिथे कामच करत नाहीये. मी इतकी, माझी शारीरिक क्षमता इतकी जास्त आहे समज की तुझं कुठलंच सेल्फ डिफेन्स कामाला येत नाही, अशी मी तुझ्यावर घट्ट पकड केली. आता तू काय करशील?
मी मोठ्या मोठ्याने ओरडेल.
अगदी करेक्ट. टाळ्या वाजवा हिच्यासाठी. पहिलं काय करायचं आहे, ती मोठ्याने ओरडणार आहे. काय म्हणून ओरडशील?
वाचवा वाचवा म्हणून ओरडणार.
वाचवा वाचवा म्हणून अजिबात ओरडायचं नाहीये. जेव्हा आपण वाचवा वाचवा म्हणून ओरडतो तेव्हा अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला काय कळतं की ही घाबरलेली आहे. आपल्याला ओरडायचं तर आहे, पण अशा प्रकारे ओरडायचं की ज्या ओरडण्याने त्या व्यक्तीला आपल्याला घाबरवायचं आणि त्या व्यक्तीला त्रास झाला पाहिजे. मी तुझ्या जवळ आहे तर तू जोरात माझ्या कानात ओरडायचं आहे आणि फक्त आ करून बेंबीच्या देठापासून जेवढ्या जोरात ओरडू शकशील तेवढ्या जोरात ओरडायचं.
हे ओरडल्यावर काय होणार मग? ही माझ्या कानात ओरडल्यावर मी लांब जाणार, कारण मला कानठळ्या बसणार. आपल्याला ओरडायचं तेवढ्या जोरात. मी लांब गेले की काय होणार? पकड माझी तिच्यावरची ढिल्ली होणार. मग तू दुसरं शस्त्र काय काढणार?
जेव्हा ती पकड ढिली होईल तेव्हा मी माझा हात सोडून घेईल आणि लांब जाईल.
मी तुला लांब जाण्याइतकी पकड ढिली केलेलीच नाही अजूनही, पण तू थोडीशी मोकळी झाली. आता तू काय करू शकतेस?
मी जेवढी मोकळी झाली, म्हणजे जेवढी एनर्जी तेवढी एनर्जी वापरून मी तुमचा हात जो आहे मला लागलेला तो मी काढायचा प्रयत्न करेन.
ती स्वतःला सोडून घेण्याचा प्रयत्न करेल. हा प्रयत्न करताना तुझ्या शरीरामध्ये अजून कुठले शस्त्र आहेत निसर्गाने तुला दिलेले, ज्यांचा तू वापर करू शकतेस?
माझी नख.
Very good. अजून एकदा टाळ्या वाजवा. ती म्हणलीये तिचे नख, राईट? ती नखाने ओरबाडू शकते. अजून काय करू शकते?
चावू शकते.
अगदी बरोबर, ती चावू शकते. तुम्ही अशा व्यक्तीला चावू शकता. जर मी तिला इथून पकडलेले तर ती माझ्या खांद्याला, माझ्या हाताला चावू शकते. अजून काय करू शकते? डोळ्यात बोटं घालू शकते. अजून काय करू शकते? आता तू मला एवढं जखमी केलं, मला चावली आहे, आता हिने त्या व्यक्तीला चावलं आहे, ओरडली आहे, नखाने ओरबाडलं आहे. त्या व्यक्तीसमोर शक्ती नाही, पण हिची युक्ती काम करून गेलेली आहे आणि आता ही सुटली आहे. आता काय करणार?
आता मी तिथून सुटली आहे तर मी तो फोन करेन आणि माझ्या आईबाबांना फोन करून लवकर
फोन करूस तर ती व्यक्ती पुन्हा येणार आहे लगेच तुझ्या तिथे घरातच आहे ती व्यक्ती.
मग मी दरवाजा उघडून घराच्या बाहेर जाईन.
हा, तर आता तिने काय सांगितलंय की आता ती त्या व्यक्तीला सोडून दरवाजा उघडून घराच्या बाहेर जाईल. इथे एक फक्त ऍड करते, बाहेर जाताना बाहेरून कडी लावून जायची, म्हणजे ती व्यक्ती आतमध्ये अडकून राहते. बाहेर जाऊन काय करणार?
बाहेर जाऊन मी कोणाला तरी मोठ्या माणसाला बोलवणार आणि त्यांना सांगणार की त्याने माझ्यासोबत असं केलं, तर मला बॅड टच केलं, तर याला पोलिसांच्या ताब्यात द्या.
अगदी बरोबर. बाहेर जाऊन आपल्याला कोणाला तरी इन्फॉर्म करायचं आहे की ह्या ह्या व्यक्तीने माझ्यासोबत आता अशा प्रकारे अत्याचार केलेला आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही बघा, पकडा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या, राईट? जर आपल्या आजूबाजूला तिथे कोणीही नसेल तर आपल्याला जवळचं जे सगळ्यात सुरक्षित ठिकाण आहे त्या सुरक्षित ठिकाणी जायचं आहे. ही घटनेचं उदाहरण मी तुम्हाला दिलं, घरात घडली. ही घटना कुठेही घडू शकते, रस्त्यावर, शाळेत, क्लासरूममध्ये, कॉलेजमध्ये किंवा नातेवाईकांच्या घरात, बसमध्ये, रेल्वेमध्ये, कुठेही घडू शकते. तिथून पळून गेल्यावर अशा ठिकाणी पळून जायचे जिथे तुम्हाला सगळ्यात जास्त सुरक्षित वाटतं आणि त्याची इन्फॉर्मेशन द्यायची. ठीक आहे. आता लास्ट स्टेप, आता तू इन्फॉर्मेशन दिली आणि तुझे आई वडील पण तेवढ्यात घरी आले, तू फोन करून बोलवून घेतलं, घरच्यांना सगळ्यांना माहिती दिली, सगळं झालं. पण तुझी आई तुला म्हणाली, संस्कृती, हे बाहेर आलं ना तर आपली इज्जत खराब होईल, आपलं नाव खराब होईल, आपण हे विसरून जाऊ, तू ह्याच्याविषयी कुणालाच बोलू नको, आपल्यालाच त्रास होईल. आता तू काय करशील?
मला माझ्या इज्जतीपेक्षा माझी पर्सनॅलिटी, माझी अब्रू महत्त्वाची असते, त्याच्यामुळे मी त्याला काही न बोलता पोलिसांच्या ताब्यात देईन.
व्हेरी गुड. तिचं हे डिसिजन आहे की जरी माझ्या आईवडिलांनी नकार दिला त्या व्यक्तीची कंप्लेंट करायची, तरीही मी स्वतः पोलिसांमध्ये जाऊन त्याची तक्रार देईल आणि मी नाव देईल. कशामुळे तू तक्रार देशील पोलिसांमध्ये?
कारण त्या माणसाने परत दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत असं करू नये म्हणून.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा या उत्तरासाठी. कारण ह्या माणसाने अजून कोणासोबत हे काही करू नये. आणि जर तुमच्यापैकी कुणाही सोबत अशी घटना झाली, अगदी एक मिनिटासाठी सुद्धा झाली, तुम्ही आयुष्यभर हे विसरू शकाल? आपल्याला आयुष्यभर शिक्षा होते त्या गोष्टीची ज्याची चूक समोरच्या माणसाची असते. त्यामुळे ह्या लोकांना शिक्षा करणं गरजेचंच असतं. तर तुला माहिती आहे पोलिसांमध्ये म्हणजे नेमकी कुणाकडे तक्रार करायची किंवा कुठला फोन नंबर माहिती आहे तुला ज्याच्यावर तू तक्रार करू शकते?
100.
100. या व्यतिरिक्त दुसरा कुठला नंबर माहिती आहे तुला?
नाही.
बार्शीमध्ये आपल्या निर्भया पथक नावाचं पथक आहे, जे मुलींसाठी आणि मुलांसाठी अशा प्रकारच्या घटनांमध्ये कायम मदत करण्यासाठी अग्रेसर असतं. कायम ते तुम्हाला अशा गोष्टींमध्ये प्रोटेक्शन देतात. त्यांचं काम अतिशय चांगलं असतं. तुम्ही निर्भया पथकाकडे अप्रोच करू शकता. 1098 हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे. तुम्ही त्या नंबरवर फोन करून तुम्ही हेल्प मागू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला अप्रोच केल्यावर पोलीस तुम्हाला योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतात. पण हे लक्षात घ्या की अशा प्रकारच्या गुन्ह्याची तक्रार करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या गुन्ह्याची तक्रार न करणं हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. तुमच्या डोळ्यासमोर जर एखाद्या मुलावर मुलीवर शारीरिक लैंगिक अत्याचार घडले आणि तुम्ही तिथे गप्प राहिलात, कालांतराने जर का हे लक्षात आलं की हे अत्याचार घडताना ही व्यक्ती तिथे उपस्थित होती, तर तुम्हाला सुद्धा शिक्षा होते. इतका हा गुन्हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे. Thank you संस्कृती, तिच्यासाठी टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. तर सगळ्यांना.